Agro solutions मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 जानेवारी 2025 आणि आजचे जे आपण आले बाजारभाव आहे जाग्यावरचे, तर त्याबद्दल बोलणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि त्याचबरोबर फुलंब्री तालुका. फुलंब्री तालुक्यामध्ये जी बाजारभावाची सध्या खरेदी सुरू आहे जागेवरची, तर त्याबद्दल आपण आज थोडंसं बोलू. तर शेतकरी मित्रांनो, आज जी बाजारभाव सध्या जागेवरची सुरू आहे तर ते 2200 रुपये प्रति क्विंटल हा सुपर आलेचा बाजार सध्या सुरू आहे. त्याचबरोबर जे डागे आले आहे तर ते डागे आल्याचा बाजार हा सध्या आपला जे आहे तर तो 600 रुपये प्रति क्विंटलपासून सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव हे थोडेसे स्थिरावलेले आहे आणि बाजारभाव हे थोडेसे डाऊन होण्याच्या पाठीमागचे जे कारणं आहे तर काय झालेलं आहे की आमच्याकडं जे आहे तर फुलंब्री तालुका, सिल्लोड, भोकरदन, पाणी आता खूप कमी पडायला लागलं. विहिरीचे जे पाणी असतात तर ते पाणी सध्या कमी पडायला लागलं. तर जे बरडी जमीन जी असते, हलकी जमीन, माळरानाची जमीन, तिथं पाण्याचं प्रमाण कमी असतं. तर अशा ठिकाणचे जे प्लॉट्स आहेत तर त्या संख्या आता सध्या डिमांडपेक्षा जास्त निघत आहे. त्याचबरोबर काही कणकुजीचे प्लॉट होते तर तेही बऱ्यापैकी हार्वेस्ट होत आहे आणि या पार्श्वभूमीवर जे आहे तर ते बाजारभाव थोडेसे सध्या डाऊन सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे प्लॉट सुपर आहे, ज्या प्लॉटला पाणी हे व्यवस्थित आहे आणि असे प्लॉट समजा ते महिना, दीड महिना, 2 महिन्यापर्यंत तग धरू शकतात पाण्याच्या बाबतीत, तर असे प्लॉट ठेवले तरी काही अडचण नाही. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव हे स्थिर राहतील, इतके बाजारभाव हे कमी होणार नाही. आणि विषय असा आहे की आता जर बघितलं सातारा साईड असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर बँगलोर साईडचे काही आले असतील, तर सध्या कंडिशन तिकडं ती सेम ॲज it is जशी आपल्याकडं चालू आहे तर तशी आपल्याकडे जी कंडिशन चालू आहे तशीच तिकडं पण कंडिशन चालू आहे शेतकरी मित्रांनो, की खराब आले जे आहे तर ते सातत्याने मार्केटमध्ये हे जास्त येत आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे आले डॅमेज झालेले 20% 30%, तर हे असे जे आले आहे तर ते आले बाजारामध्ये जादा येत आहे. हार्वेस्टिंग कारण की ठेवून ते आल्याला म्हणजे ठेवून पुढं भविष्यात त्याची समजा मागणी ही कमीच होणार आहे, वाढणार नाही. आणि जे सुपर आले तर असे सुपर आले हे बऱ्यापैकी सध्या बाजारात टिकून आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच पार्श्वभूमीवर जे आहे तर आजचे हे मी आपल्याला बाजारभाव सांगत आहे. हे बाजारभाव कंडिशन चालू आहे. हे आपले काही मित्रमंडळींचे प्लॉट्स आज काल सौदे झालेले 2150 ते 2200 पर्यंत आणि जे डागे आहे तर ते 600 रुपये पर्यंत असे बाजार हे सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जी काकडीचं पीक आपल्या आले पिकामध्ये घेतलं होतं, ते लावलेलं होतं, आपण एक व्हिडिओही घेतला होता. तर ते सध्या आता जर बघितलं तुम्ही तर ह्या पद्धतीनं असं जर्मिनेशन हे होत आहे. सध्या थंडी असल्यामुळं काकडीचं जर्मिनेशन जे आहे तर ते थोडं स्लो पद्धतीनं होत आहे. तुम्ही जर बघितलं तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवू इच्छितो.
थंडीमुळं काय झालेलं आहे की थोडंसं क्लायमेट जरा जास्त थंड आहे, टेम्परेचर एकदम कमी आहे आणि प्रकाश संश्लेषणाची क्रिया थोडी स्लो गतीनं होत आहे, त्यामुळे जर्मिनेशनला थोडी अडचण येत आहे. तर मला असं वाटतं आहे का थोडं आभाळसारखं वातावरण आहे तर ते काकडीचं पीक जे आहे तर लवकर ग्रो करेल असं मला वाटतं शेतकरी बांधवांनो. तर मला असं वाटतं एक 2-4 दिवसामध्ये आपल्याला 100% पुरं जर्मिनेशन झालेलं काकडीचं पीक हे दिसेल. सध्या पाला हा पूर्ण असा बसायला चालू होऊन गेलेला आहे. एक 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण पाला हा प्लॉटचा बसून जाईल शेतकरी मित्रांनो. आणि जे आहे ज्या शेतकऱ्यांना काकडी लावायची इच्छा होती तर ते मला विचारत होते की बा तुम्ही काकडी कशी लावली आणि ड्रीपवर लावली की अशी समजा साईडला लावली. तर आता तुम्ही बघू शकता हा बेड आहे आणि बेडवरती आपण जे आहे तर ती काकडी अशी पद्धतीने लावलेली आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, याचा फायदा काय आहे की आपल्याला याची मल्चिंगचाही फायदा होईल. हे बघा मल्चिंगचाही फायदा होईल. बेड एकदम पाला असल्यामुळे थंड बेडमध्ये थंडावा राहतो आणि कमी पाणी लागतं. ज्या शेतकऱ्यांना पाणी आहे 2-2.5 महिने पाणी पुरेल अशा शेतकऱ्यांनी काकडीचं नियोजन करावं, जेणेकरून आपला जो खर्च आहे तो खर्च निघेल. हे आजची बाजारभाव आणि आजचंही विश्लेषण. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. धन्यवाद.